Same way. next next song come on and the cue music <laughs> 2.0 एक धाव सायबर सुरक्षेसाठी मॅडम आणि आपण फिट लातूर फिट तुम्ही साठी पळत आहात पोलीस प्रशासन स्पेशली एस पी सर यांचं विशेष अभिनंदन पूर्ण तिसऱ्या वर्षी तेवढ्याच उत्साहात सगळेजण सकाळी साडेपाच वाजता तुम्ही सगळे ग्राउंड वर आहात आणि पळत आहात या मागची थीम होती एक धाव सुरक्षिततेची यावेळेची थी थीम आहे सायबर सुरक्षितता लक्षात ठेवा सायबरसाठी आणि सायबर सुरक्षितता अत्यंत महत्वाची आहे तुमच्या हातात तुमच्या खिशात मोबाईल आहे याचा वापर सततने करा आणि कुठल्याही परिस्थितीत याला बळी पडून नका याच भावनेतून तुमच्या कुटुंबाला तुम तुम समाजाला सगळ्यांना याच्याप्रती सजग करा आणि खूप चांगलं धावा हे विश यू गुड लक अगेन अँड बेस्ट विशेस फॉर दिस मॅरेथॉन धन्यवाद मॅडम यानंतर सन्मान्य श्री राहुल सर यांना विनंती करतो आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात सर्व लातूर लातूरकरांना खूप खूप नमस्कार आजच्या या सायबर सुरक्षेच्या जो पोलिसांचा हा उपक्रम आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आप सर्वांचं खूप खूप अभिनंदन हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे कारण सायबर सिक्युरिटी जो आहे तो एक असा मुद्दा आहे जो वर्षानुवर्ष त्याचं महत्त्व वाढून जा, जात आहे मागच्या काही वर्षात याचा जो सायबर क्राईमचा सा जो व्याप आहे ते खूप वाढून गेला आहे आणि आता एक कॉमन माणूससुद्धा यावरून अफेक्ट होत आहे आणि आपल्या सर्वांना असं वाटत आहे की आपण शिक्षित आहे सायबर लिटरेट आहे परंतु मला वाटते की चूक कोणाशी होऊ शकते कारण टेक्नॉलॉजीसोबत सायबर क्राईमचे जे पद्धत आहे तो सुद्धा बदल होऊन गेलेली आहे आणि आता सायबर अटॅक्स खूप कॉम्प्लेक्स झालेले आहेत तरी मी आशा करतो की आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांमध्ये एक नवीन जागरूकता येणार आहे ओ टी पी आणि फिशिंगचा जो आ, वेब फिशिंगचा जो प्रकरण आहे त्यामध्ये सर्वांनी खूप जागरूकता घ्यावी आणि मी आशा करतो की आजच्या या माध्यमातून आपण फिटनेस आणि सायबर सिक्युरिटी दोन्ही या महत्वाचे टॉपिक्सवर आपण एक नवीन भार येणार आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद ऐकू येत नाही काय थंड झाले वाटत जोश आपली लातूर पुलीस मॅरेथॉनची ही दुसरी आवृत्ती आहे आणि जो प्रतिसाद आम्हाला इथे भेटलेला आहे ते ला खरंच लातूरकरांची जी संस्कृती इथं जोपासलेली आहे त्याचं एक हे प्रतीक आहे मागच्या डिसेंबर पासून अनेक जणांचे मेसेज अनेक जणांचे फोन अनेक जणांनी रस्त्यात अडवून आम्हाला विचारले की तुमची मॅरेथॉन कधी मागच्या वर्षीची थीम आपण एक धाव व्यसनमुक्तीसाठी ठेवली होती आणि या वर्षीची आपली थीम जी आहे ती एक धाव सायबर सुरक्षतेसाठी आहे सायबर सुरक्षता फार महत्वाची आहे आपण ज्यावेळेस आपल्या ओ टी पी आपल्या बँक अकाउंट बाबत ज्यावेळेस आपण गाफील राहतो ते बेसिकली आपल्या कपाटाची आपल्या लॉकरची किल्ली दुसऱ्याला देण्यालायक आहे त्यामुळे त्याबाबत थोडीशी जनजागृती व्हावी यासाठी हा उपक्रम आपण राबवलेला आहे तुमचे जे टी शर्ट प्रिंटेड आहेत त्याच्यावर एखादा तुमच्यासोबत सायबर गुन्हा झाला तर त्यासोबत काय करायला पाहिजे कुठे हेल्प मागायला पाहिजे हे सगळं तुमच्या टी शर्ट प्रिंटेड आहे त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि पुढच्या काळामध्ये जरी एक टक्का जरी आपल्याकडे सायबर क्राईम कुठे टळण्यामध्ये आम्हाला मदत झाली तर नक्कीच हा उपक्रम आपल्याला सफल झालेला आहे याची आम्हाला खात्री आहे जो प्रतिसाद इथे भेटलेला आहे तो एकदम सुंदर आहे त्याच प्रतिसादाने त्याच उत्साहाने त्या जोशमध्ये पूर्ण आपल्याला हा मॅरेथॉन कम्प्लीट करायचं आहे जास्त स्वतःला एक्झर्ट करू नका काही चॅम्पियन्स इथं आलेले आहेत बाहेरून आलेले आहेत ते फार एक्सपर्ट आहेत त्यामुळे त्यांच्याशी कॉम्पिटिशन मध्ये जाऊ नका आपल्या पेसने प्रत्येक ठिकाणी आपण ठेवलेले आहेत वॉटरचं कन्झम्पन करा व्हायरस पॅकेटचं कन्झम्पन करा ते पण आपण ग्राउंडवर ठेवलेलो आहोत जास्त तुम्हाला अजून थंड करणार नाही वॉर्मअप करायचं आहे दहा मिनिटांमध्ये दहा किलोमीटर सुरू होणार आहे तयार आहेत चलो व्हेरी गुड ऑल द बेस्ट